नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7575 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7287 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3000 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 480 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जामनेर, जात आहे हायब्रिड, आवक आली 73 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 55 क्विंटलची, किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर भेटले 7600 रुपये, कमाल दर भेटले 8194 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7897 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 1200 क्विंटलची, किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली 1046 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली 378 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 185 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली 29 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 2200 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7775 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.